सविताताई क्षीरसागर या उच्च विद्याविभूषित आहेत. ओझर्डे, तालुका वाई, जिल्हा सातारा या ठिकाणी त्या कार्यरत आहेत. चित्रकला, रांगोळी, वाचन, काव्यलेखन हा त्यांचा छंद आहे. आजवर अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेले गेले आहे. आजचा हा हृदय सत्कार या निमित्तानं पार पडणार आहे. ताईंना मी मंचावर बोलवतो. आज आपल्यात उपस्थित आहेत आणि या निमित्तानं त्यांच्या काव्यसंग्रहाचं दमदार प्रकाशन.
प्रशांत दत्तात्रय ठाकरे, सिल्वासा या ठिकाणी राहतो मी. मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर या संस्थेद्वारा आज गौरव अभिजात मराठी दोन हजार पंचवीस आणि राज्यस्तरीय कविता गायन स्पर्धा आणि तब्बल बावीस पुस्तकांचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षते अध्यक्षस्थान हे संभाजीनगरचे स्थानिक आमदार माननीय काळेसाहेब हे होते. तर या सोहळ्यासाठी डॉक्टर पद्माताई जाखरे वादव जाधव या या कार्यक्रमाच्या उद्घाटक होते. आजच्या या कार्यक्रमामागे मराठीचे शिलेदार समूह बहुउद्देशीय संस्था नागपूरचे संस्थापक अध्यक्ष राहुल सर यांची मुख्य भूमिका म्हणजे मराठी भाषेचं सक्षमीकरण आणि माय मराठीला अभिजात दर्जा जो नुकताच प्राप्त झालेला आहे त्या अनुषंगाने तमाम महाराष्ट्रातल्या अनेक कवी कवयित्रींचा गौरव आणि या मराठी भाषेचं जेवढं कौतुक करता येईल तेवढं कौतुक करून अनेक लोकांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुरस्कार देण्यात आले आणि या ठिकाणी अनेक असे मान्यवर उपस्थित होते, त्यामुळे या कार्यक्रमाची शोभा वाढली. दुसऱ्या सत्रात कवी कवयित्रींचं काव्यवाचन स्पर्धा या ठिकाणी पार पडली.
बरं सर, नागपूरहून इथे अधिवेशन घेण्याचं कारण काय सर?
ही संस्था गेल्या दहा वर्षापासून भाषा सक्षमीकरणाचं काम करते. दरवर्षी कधी लातूर असेल, बुलढाणा असेल, नेवासा असेल, छत्रपती संभाजीनगर याच्या आधी एक कार्यक्रम झाला असेल, संपूर्ण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या मराठी लोकांना एकत्र करणं आणि भाषा सक्षमीकरणाचा हा जो यज्ञ आहे हा सतत चालू ठेवणं हा सरांचा मुख्य उद्देश आहे.
अच्छा.
त्यानिमित्ताने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन संभाजीनगरच्या टीमने केलेलं आहे.
मॅडम बोले पहिले बोले. ओके.
मी सविता पाटील ठाकरे, कोषाध्यक्ष, मराठी शिलेदार बहुउद्देशीय संस्था, नागपूर. या ठिकाणी
सोबतच होतं ना तुमचं? अच्छा.
या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करून आमचा खरं तर हा उद्देश होता की प्रत्येकाला येणं सोयीस्कर व्हावं आणि दरवेळेस नागपूरलाच कार्यक्रम घ्यायचा का, लातूरलाच घ्यायचा का, बुलढाण्याला घ्यायचा का, तर आम्ही महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात कार्यक्रम घेऊन सर्व लोकांना येण्यासाठी सगळ्यांची सोय पाहतो.
म्हणजे तुम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घेताय?
हो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आजपर्यंत आम्ही नेवासा, लातूर, बुलढाणा या ठिकाणी कार्यक्रम घेतलेले आहेत. दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन ह्याच दिवशी आम्ही कार्यक्रम करत असतो, परंतु या वर्षी काही कारणास्तव हा कार्यक्रम आम्ही मे मध्ये आयोजित केलेला आहे. अतिशय सुंदररित्या या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं होतं. जवळपास बावीस काव्यसंग्रहांचं प्रकाशन या ठिकाणी झालेलं आहे. तसंच बऱ्याच कवी कवयित्रींना सन्मान पण दिलेला आहे, पुरस्कार पण दिलेला आहे आणि द्वितीय सत्रामध्ये राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. आणि त्यासाठी जे काही प्रथम, द्वितीय आणि तृतीय आणि दहा उत्तेजनार्थक जे बक्षीस आहेत ते आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहे. प्रथम पाच हजार रुपये, द्वितीय तीन हजार रुपये आणि तृतीय दोन हजार रुपयाचं आणि दहा उत्तेजनार्थक बक्षीस देऊन त्यांचा जो उत्साह आहे तो तो उत्साह आम्ही या ठिकाणी वाढवणार आहोत.
तृतीय. कायम ठेवणार आहेत, वाढवणार आहेत. ठीक आहे, thank you ma'am.
Sir, मी मायादेवी गायकवाड ठोकळ, मराठीचे शिलेदार समूहाचे एक सदस्य आहे. आज या ठिकाणी मराठीचे शिलेदार समूह नागपूर यांच्या मा यांच्याद्वारे आज या ठिकाणी बावीस पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. त्याचबरोबर कवी कवयित्रीचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट आंतरजाळामध्ये अडकलेली आमची आई, लहान मुलांना वेळ द्यायला तिला वेळ नाहीये. घरात संवाद मुका झालेला आहे आणि मुक्या झालेल्या संवादामध्ये मोबाईलचं डबडं त्यांच्या हातात आल्यामुळे पुढे रडत बसण्यापेक्षा की माझं मूल माझं ऐकत नाही आहे, मी आता काय करू हे म्हणण्यापेक्षा मुलाला निसर्गाची आवड निर्माण करणे, पशुपक्षी झाडवेळी याच्याशी लळा लावणे, घरातले फेटेवाले आजोबा असतील, आजीचा बटवा असेल आणि पाळीव प्राणी असेल, पशुपक्षी वृक्षवल्ली असेल, कोरडी झालेली नदी आहे, या सर्वांचं दुःख आणि या सर्वांना बोलतं करण्यासाठी मी आईला आणि बालकाला या ठिकाणी प्रोत्साहित करत आहे.
पेठसे चाळीसगाववरनं आली. मराठीचे शिलेदार समूहाचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय राहुल सर यांनी जो हा यज्ञ चालवला आहे गेल्या दहा वर्षापासून, त्या त्या यज्ञातली.
Please.
नमस्कार, मी सौ अनिता अनिल व्यवहारे, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
सरांचं पण घेऊ ना.
आज अभिजात मराठी गौरव सोहळ्यासाठी आम्ही सर्वजण इथे उपस्थित झालेलो आहोत. माननीय राहुल सर आणि सौ सविताताई यांच्या मार्गदर्शनाखाली हा अतिशय उत्कृष्ट असा सोहळा संपन्न होत आहे. अमृतालाही पैजा.
मी ए बी पठाण, आज आपण मौलाना आझाद रिसर्च सेंटर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि आज आम्ही या ठिकाणी अ, मराठीचे शिलेदार बहुउद्देशीय संस्था नागपूर या संस्थेच्या मार्फत जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, त्या कार्यक्रमाचा आयोजक होण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन फक्त यासाठी होतं की मराठी भाषा आणि मराठी भाषेला समृद्ध करण्यासाठी किंवा मराठी मराठी भाषेला एक सन्मान प्राप्त करून देण्यासाठी जे लोक लढत आहेत त्यांच्या पाठीवर कुठे ना कुठे एक थाप मिळायला पाहिजे, त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना शाबासकी मिळाली पाहिजे, त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाचं स्वरूप सकाळच्या सत्रामध्ये विक्रमजी काळे साहेब या ठिकाणी अ, प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते आणि अ, शिवव्याख्याते बालाजी जाधव सर या ठिकाणी प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांची होती. या कार्यक्रमामध्ये जवळपास बावीस काव्यसंग्रहांचं प्रकाशन झालंय, खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरं सत्र जो आहे तो काव्य वाचनाचा सत्र आहे, या आता पुढे जो सादर होणार आहे, यामध्ये जवळपास साठ कवी आपले कवितांचा या ठिकाणी अ, वाचन करणार आहेत, ते सादरीकरण करणार आहेत.
बरं सर, नागपूरहून इथं घ्यायची काय म्हणजे?
अ, मुळामध्ये मराठी भाषा म्हटलं की मग संयुक्त महाराष्ट्राला, मुंबई असो की नागपूर असो की अ, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर असो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही संस्था काम करते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक वर्षी कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करत असते.
हां. बरं.
या वर्षीचा कार्यक्रम हा.